उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
सोन्याच्या दरात झालेल्या घसरणमुळे ग्राहकांनी केली गर्दी. केंद्रीय आर्थिक बजेट सादरीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी तसेच सर्वसामान्यांसाठी बजेट हा सोयीस्कर आहे. त्याचप्रमाणे सोन्या चांदीच्या दरात देखील घसरण झाल्यामुळे धुळे शहरातील नागरिकांनी देखील आता खरेदीसाठी बाहेर पडलेले आहेत. तब्बल दहा ग्रॅम सोन्याच्या दरामागे तीन ते चार हजारांची घसरण झाल्यामुळे सर्वसामान्य नागरिक खरेदीसाठी बाहेर पडलेत.
अ, सर्व धुळेकर जनतेला नाशिककर ज्वेलर्सतर्फे सप्रेम नमस्कार. आज अ, जो निर्मलाजी सीतारामन यांनी अर्थसंकल्प संसदेत सादर केला तो अतिशय उत्तम असा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. याच्यात त्यांनी सोन्याच्या इम्पोर्ट ड्युटीमध्ये सहा टक्के दर डायरेक्ट कमी केलेला आहे. सहा टक्के दर म्हणजे जर सत्तर हजाराचा तुम्ही भाव धरला तर चारशे रुपये एका ग्रॅम मागे तुमचा फरक पडू शकतो, म्हणजे दहा ग्रॅम मागे चार हजार रुपये. काल सोन्याचे भाव त्र्याहत्तर हजार सातशे, त्या सत्तर हजार आलेले आहे, म्हणजे चार हजार रुपये ऑलरेडी या हिशोबाने कमी झालेले आहे. तर लोकांना ही आता सुवर्ण संधी आहे. सोन्याचे भाव कमी नाही झाले, भारत सरकारने इम्पोर्ट ड्युटी कमी केल्यामुळे हे भाव कमी झालेले आहेत. तर सर्व नागरिकांना विनंती की त्यांनी जर त्यांच्या घरात काही लग्न कार्य असतील, काही खरेदी असेल तर या भावात करणे अतिशय योग्य आहे असं मला वाटतं. त्यांनी त्यांच्या आवडीच्या सराफाकडे किंवा ते त्यांच्या ज्या सराफांकडे जात असतील तिथे जाऊन सोन्याची खरेदी नक्की करावी अशी मी धुळे सराफ असोसिएशनतर्फे सर्वांना विनंती करतो.
काय बातमी देणार आहे? कमी झाला म्हणून का?
यासह देशाच्या व राज्याच्या विकासाला चालना देण्यासाठी सहाय्य धरेल. यासह शेतकरी, व्यापारी यांना समोर ठेवून हा बजेट सादर करण्यात आला आहे. नक्कीच या बजेटचा सर्वसामान्यांना फायदा मिळेल अशी आशा व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे.
सांगाल, आज देशाचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे, काय वाटतं?
देशाच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी हा अर्थसंकल्प निश्चित सहाय्यक ठरेल असं एक प्रथमदर्शनी वाटतं. शासनाने, केंद्र शासनाने, अर्थमंत्र्यांनी विविध योजना जाहीर केल्या. विशेषतः एम एस एम ई सेक्टरसाठी फार मोठ्या प्रमाणावर बदल सुचवले. विशेषतः कर्जासाठी जी गॅरंटी स्कीम सुचवली ती पूर्वीपासून अस्तित्वात होती, परंतु त्या गॅरंटी स्कीमला नवीन स्वरूपात जर दाखल करायचं असेल तर बँकांना त्याच्यासाठी सहकार्य करणं गरजेचं आहे. पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आणि पायाभूत सुविधांमध्ये जे काही मोठ्या प्रमाणावर फेरबदल केलेले आहे त्याच्यामुळे या देशाच्या एकूण पायाभूत सुविधा बळकट झाल्या तर देशाच्या विकासाला याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. कृषी उद्योगासाठी पण मोठ्या प्रमाणावर योजना राज्य केंद्र शासनाने विविध प्रकारामध्ये सुरू सुरू केलेल्या आहेत. फक्त सबसिडी हा लक्ष न ठेवता त्याच्यामधला एकूणच भागात बदल कसा करता येईल, उत्पादकतेमध्ये कशी प्रगती करता येईल याच्यासाठी ज्या काही योजना जाहीर केलेल्या आहेत याच्यामुळे कृषी क्षेत्र पण बळकट होणार आहे. ऊर्जा क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर तीनशे युनिटसाठी जी काही एक योजना शहरी भागासाठी जाहीर केलेली आहे त्याच्यामुळे ऊर्जा क्षेत्रापासून जो मोठ्या प्रमाणावर संकट शहरी भागांना आहे त्याच्यातनं मुक्ती मिळणार आहे. एकूणच या बजेटच्या विषयी असं सांगता येईल की एकूण महाराष्ट्राच्या देशाच्या या विकासासाठी चालना या जाहीर केलेल्या योजनांची अंमलबजावणी प्रभावीरित्या झाली तर निश्चितच होणार आहे, यात काही दुमत नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.